संविधान विरोधी भारतीय जनता पार्टी अशा प्रकारचा खोटा प्रचार राहुल गांधी यांनी गेले अनेक दिवस, अनेक वर्ष करतायत, पण प्रत्यक्षामध्ये काँग्रेस पक्ष आणि गांधी नेहरू घराणं हे संविधान विरोधी हे कसं आहे हे आज खरं म्हणजे आपल्याला या ठिकाणी आठवलं पाहिजे, त्याचं स्मरण केलं पाहिजे. पंडित नेहरूंपासून राहुल गांधींपर्यंत प्रत्येकाने घटनेच्या विरोधामध्ये काम केलंय, घटना विरोधी कृत्य त्यांनी केली आहे आणि सत्तेसाठी सत्ता टिकावी या राक्षसी महत्वाकांक्षेपोटी इंदिरा गांधी यांनी या देशामध्ये आणीबाणी लादली, त्याला पन्नास वर्ष झाली. गांधी नेहरू कुटुंबातील प्रत्येक जण, मग ते पंडित नेहरू असतील, त्यांनी मजरूह सुलतानपुरी यांनी केवळ कविता म्हटले, सरकार विरोधी कविता केली म्हणून त्यांना अटकेत टाकलं होतं तुरुंगामध्ये. त्यांच्या कन्या इंदिरा गांधी त्यांनी तर या देशामध्ये सत्ता अबाधित राहावी म्हणून सगळी मोडतोड करत या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करत सरसगट या लोकांना अटक करत आणीबाणी लादली होती. त्यांचे पुत्र राजीव गांधी त्यांनी सुद्धा ज्यावेळी शहाबानो प्रकरणी सुप्रीम कोर्टाचा निर्णय वेगळा आला, घटनेमध्ये बदल केला, एका अर्थाने घटनेचा अपमानच त्यांनी केला, त्यामुळे तेही घटना विरोधी. सोनिया गांधी पंतप्रधान ज्यावेळी मनमोहन सिंग होते त्यावेळी वेगळं एक प्रकारचं बोर्ड त्यांनी स्थापन केलं होतं, सल्ला देणारं, जे सरकार पंतप्रधानांपेक्षा स्वतःला वेगळं मानणारं, मोठं मानणारं होतं, हे सुद्धा घटना विरोधीच कृत्य होतं. आणि रा-, राहुल गांधी जे खूप गप्पा मारतात संविधान बचावच्या, ज्यावेळी या देशाच्या पंतप्रधानांचा अध्यादेश त्यांनी भर पत्रकार परिषदेमध्ये टराटरा फाडला होता, तो सुद्धा संविधान विरोधीच कृत्य होतं. त्यामुळे राहुल गांधींनी कितीही संविधान बचावाच्या गप्पा मारल्या तरी त्यांचे, त्यांचं आणि त्यांच्या पक्षाची कृती ही फक्त सत्तेसाठी सर्व काही करणारी आणि वेळप्रसंगी घटना द्रोह करणारी आहे, हे खरं आजच्या दिवसामध्ये आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
पंतप्रधान म्हणाले की आजचा जो जो आपत्कालचा दिवस होता कुठेतरी संविधान हत्या दिवस आहे आणि लोकप्रज्ञेला कुठेतरी कैद दिला गेला.
मी तुम्हाला तेच सांगितलं की काँग्रेसला घटनेबद्दल काही प्रेम नाही, काँग्रेसला सत्तेसाठी प्रेम आहे फक्त. आणि ज्यावेळी सत्ता जायची वेळ येते त्या त्यावेळी काँग्रेस अशा प्रकारची काम करते आणि म्हणून संविधानाची हत्या एका अर्थाने त्यावेळी पन्नास वर्षापूर्वी इंदिरा गांधींनीच केली होती. लाखो लोकांच्या, स्वयंसेवकाच्या, राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याच्या, सर्वसामान्य लोकांच्या संघर्षानंतर आणीबाणी हटली एकवीस महिन्यानंतर. आणि त्यामुळे या ठिकाणी संविधानाची हत्या एका अर्थाने जो मोदींनी शब्द वापरला आहे तो योग्यच.
तर अ, अशा प्रकारच्या चर्चासत्रामुळे आजच्या तरुण पिढीला कुठेतरी जो इतिहास आहे तो समजवण्याचा प्रयत्न केला जातो का?
शंभर टक्के, कारण शेवटी असं आहे की आताच जे नवीन जनरेशन आहे त्यांना आणीबाणी माहिती नाही, आणीबाणी नेमकी काय परिस्थिती होती व्यक्त होणं व्यक्त होता येत नव्हतं, तुमचे विचार मांडता येत नव्हते, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आजकालच्या नव्या जनरेशनमध्ये मोबाईलवरती हवं त्या गोष्टी आपण पटकन आपल्या सोशल मीडियावर टाकतो, पण ती टाकायची परवानगी नव्हती. त्यामुळे अशा पद्धतीने नेमकी किती वाईट परिस्थिती होती हे सांगण्यासाठी हे लोकांना आणि हे लोकशाहीसाठी आवश्यक आहे. लोकशाहीमध्ये जो जी गोष्ट इतिहासातली काळा अध्याय तो भविष्यामध्ये पुन्हा येऊ नये, भविष्य हे लोकशाहीसाठी सुवर्ण काळच असलं पाहिजे, यासाठी अशा प्रकारच्या चर्चासत्राची आवश्यकता.
आज भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं सुवर्ण विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे आजच्या बरोबर आजच्या दिवशी म्हणजे पंचवीस जून दोन हजार सॉरी एकोणीसशे पंच्याहत्तर ला जी आणीबाणी जाहीर केली, तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं जो चुकीचा आणि लोकशाहीचा गळा घोटणारा, संविधानाची त्या ठिकाणी पायमळणी करणारा असा आणीबाणीचा निर्णय त्यावेळी घेतला. त्या निर्णयासंदर्भात आज ह्या ठिकाणी चर्चासत्र आयोजित केलेला होता. या चर्चासत्रामध्ये बरेचसे आमचे श्री विद्यार्थी दशेतले सगळे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. काही रहिवासी होते, काही व्यापारी वर्ग होता, काही डॉक्टर इंजिनियर होते. अशा स्वरूपामध्ये माहिती त्यांना आपले सन्मान्य भारतीय जनता पार्टीचे मुख्य प्रवक्ते आणि आजचे मुख्य मुख्य वक्ते केशवजी उपाध्याय साहेब यांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्यांच्यासोबत आज आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे ह्या देखील उपस्थित होत्या. त्याचबरोबर आपले माजी खासदार ठाणे लोकसभेचे सन्मान्य डॉक्टर संजीवजी नाईक साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितांमध्ये आपल्या या चर्चासत्राचं आयोजन आपण केलं होतं. आपल्या माहितीकरता या ठिकाणी मी सांगतोय की हा विषय फार महत्वाचा आहे. पन्नास वर्षापूर्वी जो चुकीचा निर्णय घेतला तो निर्णय त्या ठिकाणी लोकशाहीला किती घातक होता, लोकशाहीची पायमळणी कशी केली गेली, संपूर्ण भारतामधल्या प्रशासनाचे सर्वाधिकार त्यावेळच्या तत्कालीन श्रीमती इंदिरा गांधी यांनी त्यांच्या ताब्यात घेतले आणि हुकुमशाही पद्धतीनं अनेक राजकीय पुढाऱ्यांना, त्याच्यामध्ये पूर्व पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींपासून तर मध्ये मधु दंडवतेंसारखे सगळे त्यावेळचे जबरदस्त असे सगळे नेते यांना त्यावेळी तुरुंगात डांबण्यात आलं.
निवडणुका घेणार नाही, निवडणुका अमर्यादित काळासाठी पुढे ढकलण्यात किती अतिरेकीपणाचा निर्णय हा पहा. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालत नाहीत. लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम अशा पद्धतीनं त्यांच्या माध्यमातून होत होतं. अगदी तुम्ही सगळे पत्रकार बंधू या ठिकाणी आहात, तुमच्या प्रेसच्या त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी बंद करून तिथं पोलीस कॉन्स्टेबल बसून त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रेस चालू होतं. याच्यासारखा अतिरेकी निर्णय कुठला असू शकतो? एकवीस महिने हा त्या ठिकाणी कालावधी होता. लोकशाही अशी फुकट मिळालेली नव्हती. या लोकशाहीसाठी, या स्वातंत्र्यासाठी अनेक राष्ट्रीय पुरुषांनी आपले त्या ठिकाणी प्राणांची आहुती देऊन हा आपला देश स्वतंत्र झाला आहे. आणि स्वतंत्र देशामध्ये आपले निर्णय, आपली संविधान लागू असताना या संविधानाला बाजूला करून स्वतःच्या मर्जीनं त्यांची त्या ठिकाणी चुकीचे निर्णय, चुकीच्या पद्धतीनं निवडणूक लढल्यानंतर अलाहाबाद हायकोर्टानं त्यांना निवडणुकीसाठी बंदी आणली, सुप्रीम कोर्टानं निर्णय कायम ठेवला. अशा पद्धतीचा निर्णय जो झाला तो त्यावेळच्या त्यांच्या कर्तृत्वानुसार झालेला आहे, त्यांनी केलेलं चुकीचं कृत्य आहे त्याच्यामुळे झालं. त्याचा त्या ठिकाणी शंभर कोटी जनता.